खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.
क्षणाने तुम्ही या ठिकाणी अर्ज दाखल केलाय, काय सांगाल तुमचं?
अ, याला शक्ती प्रदर्शन म्हणायचं का नाही हे मला माहिती नाही, कारण हे शक्ती प्रदर्शन नाही, हे माझं बळ आहे. न बोलवता या सगळ्या महिला आमच्यासोबत इथे अ, कोणाच्या कोणामार्फत माहिती मिळाल्यामुळे या सगळ्या इथे अ, आमच्यासाठी बळ देण्यासाठी आलेले आहेत. तर शक्ती प्रदर्शन म्हणण्यापेक्षा अ, शक्ती देण्यासाठी इथे या सगळ्या जमा झाल्या, एवढंच
अ, कुठं अर्ज भरलाय, कुठल्या अ, जिल्हा परिषदेत?
अ, मी स्वतः या निवडणुकीसाठी अ, नागेवाडी गटातून चौदा एक मधून मी अर्ज भरलेला आहे. जिल्हा परिषदेसाठी मी ही निवडणूक लढवते.
आता जर आता जर बघितलं तर शिवसेनेकडून अर्ज अनेक जणांचे दाखल होतात, विरोधात उमेदवार मिळणार असे झाले तसा आरोप होत आहे.
शिवसेना. अ, बाबर कुटुंबियांचं पहिल्यापासून एक अ, मंत्र म्हणूयात असं आहे की विरोधकांकडे लक्ष देण्यापेक्षा आम्ही आमच्या कामावरती लक्ष केंद्रित केलेलं आहे. त्यामुळे विरोधक कोणी आहे की नाही याकडे प्रामाणिकपणे माझं स्वतःचं लक्ष नाही.
जिल्हा परिषदेवर अ, ब- शिवसेनेचा झेंडा फडकवायचं लक्ष आहे का? आता नगरपालिकेचं झालं, काय उद्दिष्ट आहे?
अ, अ, म्हणजे माफ करा, लहान तोंडी मोठा घास घेते आहे, पण हा प्रश्न विचारण्यापूर्वी एवढं लक्षात येणं अपेक्षित आहे की मी अशा महामानवाची सून आहे की ज्यांनी पद आणि कुठल्याही कारणास्तव स्वतःच्या स्वार्थास्तव कधीही कुठली निवडणूक लढवलेली नाही आहे आणि आम्ही आता जिल्हा परिषदेसाठीच अ, ही निवडणूक लढवतो आणि दोन्ही तालुक्यातील आटपाडी आणि खाना खानापूर अ, तालुक्यात आमच्या सगळ्याच सीट्स पंचायत समितीच्या आणि अ, जिल्हा परिषदेच्या याव्या याच्यासाठीच बाबर कुटुंबीय.